हॅलो मित्रांनो, हे आपला ऊस आहे. तर ह्या ऊसामध्ये काल डुकरं शिरले होती. काल 10-12 डुकरं असतील असे ऊसामध्ये पळत होती इकडं तिकडं. एक डुक्कर सध्या आमच्या सोबत आहे. उतर जरा इकडे. एक डुक्कर आम्ही सोबत घेऊन आलेलो आहे खास. धावतो तुम्हाला. हो का, हे सध्या एक एक डुक्कर तर आणलेलं आम्ही. हे डुक्कर ना ऊसामध्ये पळत नुसतं सणाट एकदम. ह्याला काल ऊसाने आणलेलं आहे आम्ही. हे पाहू शकता तुम्ही, हे आपलं बोर आहे. ऊसाच्या कडेला बोर आहे. तर पाणी चालू आहे आपल्या आमच्या गावाकडे. कोण आपले म्हणजे एवढं पाण्याचा कडकडा चालू आहे. असल्या उन्हाळ्यामध्ये फुल पाणी आहे बोरला. हवा हे पाहू शकता तुम्ही, पाणी कसलं फुल आहे.
आणि असे
हे ऊस आहे. हे अशा प्रकारे पाणी उडतं कसं हवा, हे असं फुल पाणी आहे अंगावर येले रे. तर तुम्हाला आम्ही दावत आहो. आम्ही शेतामध्ये आम्ही फॉर्म टाकला आहे कोथिंबीरचा. हे इकडे या, हे इकडे या. हे बघा, ऊसामध्ये एवढं तण झाले ना की आम्हाला फवारणी करणारा भेटणाच गेलाय. जर कोण असेल तर आमच्याशी थोडा संपर्क साधा. आम्हाला एवढा ऊस फवारून घ्यायचा आहे तणनाशक. लगेच त्याला लगेच दुसरं काम पुढे लगेच कोथिंबीर लावली आहे आम्ही, त्या कोथिंबीरला पण फवारून घ्यायचे. असं कोथिंबीर अशी तेज दिसण्यासाठी. हे पाहू शकता, हे आपलं शेत आहे. हे खोरे आहे इथं. ह्याच्यात फावडा.
फावडा. जमीन खोदायला फावडा लागतो.
हे पैप.
आणि काम करायला
लावडा लागतो. हे बघा.
एवढं पेशंट.
हे आम्ही कोथिंबीरसाठी केलेलं आहे. पार ते जे धूर निघतोय का तिकडून पार. हो का, हे बघा, हे पूर्ण कोथिंबीर आहे शेतामध्ये.
मेंढ्या आहेत तिकडे.
पूर्ण शेतात कोथिंबीर. हे बघा रेन पाईप बघा, पाऊस चालू आहे, दिवसाढवळ्या पाऊस चालू आहे. हे पाहू शकता तुम्ही, दिवसाढवळ्या पाऊस.
आवळ्या आवळ्या पाऊस.
हे पाहू शकता तुम्ही, छान आहे ना? कसं वाटतंय हे पाहू शकता. हे बघा.
आ या पण या.
मस्त आहे हा. हे बघा, आज सगळी कसं आहे, मस्त आहे. हे पूर्ण जमीन आपले आहे मित्रांनो. हे जे पाणी उडतंय ना, 10 फूट उडतंय पाणी आणि 20 फूट बाजूला जाऊन पडतंय. हे बघा, हे आपला ऊस आणि हे ऊसामधले दोन आपले फ्रेंड आहेत. हे अभय आहे, सोमा आहे, हे कॅमेरामॅन आहे. पाहू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
बेल आयकन दाबा.
घंटी बिन दाबा.
घंटी पण वाजवा. Bye bye.
आणि कमेंट करा, शेअर करा मित्रांनो.
बाय बाय करा.
Bye bye.
Bye.
Bye bye.